बदलापूर प्रकरणातील त्या दोन चिमुकल्या मुलींना न्याय मिळवण्यासाठी तसेच या प्रकरणातील आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या असून या लिंगपिसाट नराधमांना त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टात हजर करून फाशी द्यावी या मागणीसाठी कोपरगाव शहरातून 21 ऑगस्ट रोजी कोपरगाव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवासेना विधानसभा मतदारसंघ आणि उत्तर नगर महिला आघाडीच्या वतीने कोपरगाव शहरातून मोर्चा काढत तहसील कार्यालयावर निवेदन देऊन तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. यावेळी उपस्थित शिवसैनिकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहे.
या मिंदे सरकारचं करायचं काय? या मिंदे सरकारचं करायचं काय?
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये ठाणे या जिल्ह्यात बदलापूरमध्ये 3.5-4 वर्षाच्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला, नराधमाने तिच्यावर बलात्कार केला. योगायोगाने त्या आरोपीचं नाव सुद्धा शिंदेच आहे. मला तर वाटतं या सरकारचा तो जावई असेल किंवा नातेवाईक असेल, त्याच्यामुळेच गुन्हा दाखल करायला सुद्धा इतके दिवस टाळाटाळ केली. 12 तास बसून सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला नाही. आणि काल ते सांगतात मुख्यमंत्री कमी त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या तरी पण आंदोलन मागे घेतलं नाही. मला याच्यात काहीतरी राजकीय स्वार्थ दिसतो. अरे राजकीय स्वार्थ काय दिसतो? आमची प्रमुख मागणी आहे आरोपीला फाशी द्या. फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आंदोलन बंद होणार नाही. महाराष्ट्रभरामध्ये हे आंदोलन अतिशय अगदी तीव्र होत राहील. जर तुम्ही एका रात्रीमध्ये नोटाबंदी करू शकता, एका रात्रीमध्ये तुम्ही लॉकडाऊन लावू शकता, तर एका रात्रीमध्ये आरोपीला फाशी का बरं देऊ शकत नाही? जर सिद्ध झालेलं आहे, आरोपीवरचा आरोप सिद्ध झालेला आहे आणि तरी पण तुम्ही आता SIT लावताय, आता त्याची चौकशी लावताय, याच्यात वेळ काढूपणा हे सरकार करत आहे. या सरकारचा तीव्र शब्दात त्या ठिकाणी मी निषेध करते. आणि जी शाळा आहे त्या शाळेला नावच मी तर म्हणाल चुकीचं दिलेलं आहे. आदर्श विद्या मंदिर त्या शाळेचं नाव आहे, तर त्याच्यातून काय आदर्श घेणार आहे? तिथं तुम्ही नोकरीवर ठेवताना त्याची आरोपीची चौकशी केली नाही, त्याच्या अगोदरच गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. मी तर म्हणाल त्या शाळा प्रशासनावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि या आरोपीला फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. यात कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही, सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत. प्रत्येक एक 3.5-4 वर्षाची मुलगी म्हणजे विचार करा, या सरकारला अजिबात पाजर फुटत नाही. यांना स्वतःला मुली नाही का? या मुख्यमंत्र्याला मुलगी नाहीये का? याच्या स्वतःच्या मुलीला यांनी डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. स्वतःची मुलगी डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी न्याय झाला पाहिजे. स्वतःची मुलगी असती तर एका मिनिटात त्यांनी कारवाई केली असती. यांच्या बायकांना पण काही वाटत नाही का? मी तर म्हणते यांच्या बायकांना मुलींना जर खरोखर आपण स्त्री असल्याचा काहीतरी थोडाफार जरी काही अभिमान वाटत असेल तर यांनी घरातल्यांनी सुद्धा यांचा निषेध करायला पाहिजे आणि यांचा थोबा फोडायला पाहिजे. मी तर म्हणाल किती दिवस मेणबत्त्या पेटवायच्या? तो आरोपी आमच्या ताब्यात द्या, आम्ही आरोपीला पेटवू. इथून पुढे मेणबत्त्या पेटवल्या जाणार नाही.
आरोपीला भर चौकात पेटून देऊ, फक्त त्याला आमच्या ताब्यात द्या अशी सर्वांच्या वतीने मागणी करते.
अगदी 3.5 ते 4 वर्षाच्या मुलीवर अतिशय अमानुषपणे अत्याचार झाले आणि ही घटना आजच घडते असं नाही, ह्या घटना अशा वारंवार होत आहे. पण आजपर्यंत या सरकारने असे कडक कायदे केलेले नाहीत. फक्त प्रत्येक वेळा बाईट देत म्हणतात की आरोपीला शिक्षा होणार आहे, आरोपीवर कारवाई करणार आहे. प्रत्यक्षात आतापर्यंत कुठल्याही गुन्हेगाराला अशा पद्धतीने शिक्षा झाली नाही, म्हणून पुन्हा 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 हे गुन्हेगार होत असतात. आणि हे गुन्हे होताना प्रत्येक वेळा आम्ही जनतेने फक्त मेणबत्त्या पेटवायच्या तर असं होणार नाही इथून पुढे. आणि ज्या न्यायदेवतेचं मंदिर आपण म्हणतो, पोलीस स्टेशनला आपण न्याय मागा जातो आणि शाळा जी विद्येचं माहेरघर म्हणतो, तो विद्येचं मंदिर म्हणतो, इथे जर आमची लाडकी लेक, आमची बहीण, आमची कन्या जर सुरक्षित नसेल तर विश्वास ठेवायचा कोणावर? असा या सरकारचा आम्ही निषेध करतो.
बलात्कार वगैरे अशा घटना घडत आहेत, तर म्हणजे घडत असतानाच आता अचानकमध्ये 3.5 वर्षाच्या मुलीवर आणि 4 वर्षाच्या मुलीवर बदलापूरमध्ये अशी चिमुरडीवर लैंगिक घटना घडल्या. त्यासाठी सरकारने लाडकी बहीण योजना करण्यापेक्षा सुरक्षित बहीण योजना ही केली तर चांगलंच होईल. कारण महिलांना असे पैशाचे आमिष दाखवण्यापेक्षा जर महिला जर सुरक्षित जर राहिल्या तर जनतेचंही कल्याण होईल आणि मुलींनाही सुरक्षा भेटेल. कारण
जी घटना झाली ती अत्यंत निंदनीय आहे. तिचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे आणि कशा पद्धतीने निषेध करावा हे पण समजत नाही. ज्या पोलिसांनी जे संरक्षणाची ज्यांची जबाबदारी आहे त्या पोलिसांकडे त्या मुलीचे आई वडील गेले, त्या दोन्ही मुलींचे, त्यांनी 11 तास त्यांची कंप्लेंट घेतली नाही. मग 11 तासाच्या आत त्यांना कोणाचे फोन येत होते का बुवा तुम्ही यांची कंप्लेंट घेऊ नका किंवा काय असं? कोण आहे? फडणवीसनी फोन केला होता का शिंदेनी केला होता? नाही, त्या कामाला ते बरे फोन करतात, ह्या कामाला सुद्धा त्यांनी केला असेल असं आम्हाला वाटतं. त्यांनी केला नसेल तर आनंदच आहे, परंतु त्यांनी केलाच असेल, कारण ती शाळा भाजपच्या संबंधित शाळा आहे असं आम्हाला समजलेलं आहे. त्यामुळे त्या शाळेवर काही कारवाई होऊ नये, शाळेची काही बदनामी होऊ नये म्हणून फडणवीस साहेबांनी त्याचा फोन केलेला असेल. आणि हे पाप ते कुठंच फेडू शकत नाही. लहान मुलींचं राजकारण चालूच राहणार आहे, राजकारण होतच राहणार आहे. पण 11 तास जे लेट गेले त्या आई वडिलांना, तिथं तिची आई सुद्धा गरोदर आहे, तिला बाहेर बसून ठेवलं 11 तास आणि त्यामुळे जनक्षोभ हे झाला. आणि रेल्वे स्टेशनवर प्रवासी असतातच, मुंबई म्हणल्यावर रेल्वे स्टेशनवर लोकल गाड्यांना याला त्याला प्रवासी असतात, तो माप सगळा जमला, कारण रेल्वेच बंद झालेले होते त्याच्यामुळे. आणि हे म्हणतात का त्याच्यात राजकारण आणलं. अरे राजकारण आराम करावं तुम्ही आणलं. तुम्ही जर त्या पोलीस स्टेशनला लगेच पोलीस स्टेशननी लगेच कंप्लेंट घेतली असती तर एवढा उद्रेक झालाच नसता. पण तो पत्रकाराला म्हणतो का तू अशा काही बातम्या देते का? ते पत्रकाराचं बरोबर होतं ना. लहान मुलीवर अत्याचार झाला, ती महिला पत्रकार आहे, तिला ते तिची भावना ते राहणार संवेदना आहेच ना तिला, म्हणून तिने त्या बातम्या एकदम चांगल्या पद्धतीने दिल्या. तर तो आरामखोर म्हणतो का तुझ्यावर बलात्कार झाल्यासारख्याच बातमी देती तू. त्याच्यावर कंप्लेंट केली, त्याला अजूनही अटक केलेली नाही आहे शिंदे सरकारने. त्याला पहिले अटक करा, मी तर म्हणतो त्याला पहिले फाशीवर लटकावलं पाहिजे, नंतर आरोपीचं नंतर. आणि कायद्यात सुद्धा आता बदल केले पाहिजे. हे जे अशा ज्या घटना होत्यात बलात्काराच्या किंवा काय निर्गुण किंवा डायरेक्ट मारून टाकायचं मुलींना, हे ते, त्याच्यासाठी आता कायद्यात सुद्धा बदल केले पाहिजे. 21 दिवसाच्या आत त्याचा छडा लावून त्याला त्याच पद्धतीने मारलं पाहिजे, त्याच पद्धतीने खेचलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि आता कायदे पण आता एवढे सोपे नाही, कारण कालचे जे लोकांचा जनक्षोभ होता ते काय म्हणत होते, त्याला लगेच फाशी द्या. त्याच्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्ट जरी म्हटलो आपण तर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये सुद्धा 1 वर्ष लागतं, किती घाई केली तरी. त्याच्यामुळे ते 21 ते तालिबानी कायदे किमान काही गुन्ह्यांसाठी तरी लागले पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि या शिंदे सरकारचा, या फडणवीसचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लहान या चिमुरडी मुलीवर बलात्कार झाला. रेल्वे स्टेशनवर आंदोलकांनी आंदोलन सुरू केलं. आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न हिटलरशाहीने करण्यात आला. संपूर्ण इथं लोन महाराष्ट्रामध्ये पसरलं, मीडियाच्या मार्फत सगळ्यांपर्यंत हा विषय गेला. आणि तो विषय गेल्यानंतर आणि महाराष्ट्रामध्ये कुठं जरी बलात्काराचा प्रकार घडला तर सगळे मीडिया जागी होती, सगळे नेते जागी होतात. मी विशेष करून नितेश राणे यांना आव्हान करतो. नितेश राणे, आपण कोणत्या बिळामध्ये लपलात? फक्त जातीय तेढ निर्माण करण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या समाजामधल्या मुलीवर जर बलात्कार झाला, छेड झाली, दुसऱ्या समाजाचा जर मुलगा असेल तर आपण विशेष करून या सत्तेमध्ये असल्या कारणाने आपण पोलिसांवर दबाव आणतात, शिवीगाळ करून पोलीस अधिकाऱ्यांशी आपण बोलतात. मग आज ती मुलगी ज्या त्या मुलींवर बलात्कार झाला, मग आज आपण कोणत्या बिळात लपलात? आपला फोन का गेला नाही बदलापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये? आपल्याला फक्त जातीय तेढ निर्माण करायचं आहे. ज्या महिलांनी सांगितलंय आमच्या ताब्यात द्या, खऱ्या अर्थानं या नराधमांना, या गुन्हेगारांना महिलांनी ताब्यात घेऊन ज्या प्रकारे त्यांनी गुन्हा केला आणि त्या गुन्हा त्या पीडिताला जो त्रास झाला त्याच प्रकारे त्याला सारेआम चौकात त्याला फाशी दिली गेली पाहिजे, त्याचप्रमाणे त्याचा जीव घेतला गेला पाहिजे, असं मी या निमित्ताने नमूद करतो. आणि पुन्हा एकदा मी या भाजप सरकार आणि मिंदे सरकारवर निषेध व्यक्त करतो. त्यांनी लवकर खुर्च्या खाली करा, अन्यथा या बलात्कार प्रकरणी जो गुन्हेगार आहे त्याला फाशी झालीच पाहिजे. जय हिंद.
निश्चितपणाने आरोपीवर कारवाई करायची असेल तर कायदा हातात घेणं त्यासाठी पर्याय नाही. पण आज राज्यकर्ते या लोकांना पाठीशी घालताय. आता मिंदेंचा भाऊ बोलले, हा मिंदे म्हणजे हा इतका गद्दार आहे की ज्यांनी यांना उभं केलं, रिक्षा चालक म्हणून असणाऱ्या व्यक्तीला एवढ्या राज्याच्या एवढ्या नगरविकास खात्यापर्यंत पोहोचवलं, पण स्वतःच्या स्वार्थापोटी यांनी ज्या उद्धव साहेब आणि बाळासाहेब त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली. अशा नालायक लोकांच्या हाती या देशाचा राज्याचा जो कारभार आहे त्याच्यामुळे आज आपल्यावर वेळ आलेली आहे. आणि म्हणून जनतेनं संयम ठेवावा आणि या आरोपीला सरकारने त्वरित त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करून त्याला फास्टॅगवर घेऊन आणि त्याला फाशीची शिक्षा द्यावी.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.